आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
विट्याच्या राजाची स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हस्ते महाआरती. ऊन, वारा, पाऊस सर्व ऋतूंमध्ये आपल्या जीवाची कसली काळजी न करता स्वच्छता कर्मचारी आपले शहर स्वच्छ ठेवून शहरवासियांची काळजी घेत असतात. या स्वच्छता कर्मचाऱ्यांनाही कुठेतरी सन्मान मिळावा, त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा या उद्देशानं परिसरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं विटा शहरातील सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हस्ते विट्याच्या राजाची महाआरती करण्यात आली. विटा नगर परिषद कार्यक्षेत्रात स्वच्छतेचं काम करणाऱ्या तब्बल 136 माता भगिनी व पुरुष मंडळींना माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे यांच्या मार्गदर्शनाखाली विट्याच्या राजाच्या महाआरतीचं आज निमंत्रण देण्यात आलं. या निमंत्रणाचा आदर राखत या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या वतीनं राजाची महाआरती पार पडली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष अमोल बाबर, उपाध्यक्ष पप्पूदाजी पवार, माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे यांच्या व मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.